आपण
आज आम्ही ना फिरायला आलेलो आहे आणि मी उगाच नाटक करून यांना बोली मला बोटमध्ये फिरायचं आहे. हे बघा, अं, खूप वैतागलं ते, पॅन्डल मारायला लागतो इथे. भरपूर पाणी पण आहे इथे, बघू शकता तुम्ही. असा
फास्ट फास्ट पॅन्डल मारा बघा. तिकडे जायचं आपल्याला हनुमान बघायला.
हम्म बघा मंदिराकडे जायचं होतं, पण काय करणार, मी आगाऊपणा केलाय. मला तर जरा पण नाही आट- आवडतच नाही पॅन्डल बिंडल मारायला. फक्त मी पाय ठेवले, ते पॅन्डल मारतायत. आणि हे बघा, अहो कसं वाटतंय तुम्हाला?
काय म्हणू, कसं वाटतंय आता तुझ्यासोबत छानच वाटतंय.
त्यांना अजिबात आवडलं नाहीये. ते बोलतात उगाच फसवल्यासारखं झालेलं आहे. पण काय करणार, माझी हौस आणि त्याच्यात आला पाऊस आता जाम. पण मजा येते मला तर येते, यांना नाही येते. यांना पॅन्डल हा, कसली मजा पॅन्डल मारायला.
मजा तर येते, पण पॅन्डल
छान वाटतं एकदम मस्त मस्त. आम्ही खूप एन्जॉय करून आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. अहो कसं वाटतंय तुम्हाला? पाय दुखतायत का? दा मी पाय दाबून देते तुमचे.
हे बंद कर.
हे बंद कर.
हा बंद डाऊन झाली यार.
खूप हालत डाऊन झाली यांची, तुम्ही बघू शकता. तोंड तोंडावर बारा वाजलेले आहेत. पसीना पसीना. फक्त माझी हौस होती म्हणून त्यांनी खूप छान मला फिरवलेलं आहे, बघू शकता.